श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी Baleno या गाडीच्या डेल्टा मॉडेलविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहे. मित्रांनो, आपण यामध्ये गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे सुद्धा पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला 1197 CCचे पेट्रोल इंजिन पाहायला मिळते, जे की तुम्हाला 88 BHP आणि 113 न्यूटन मीटर टॉर्क एवढी पॉवर देते. गाडीमध्ये तुम्हाला मॅन्युअल आणि ॲटोमॅटिक दोन्ही गिअरबॉक्स पाहायला मिळतात. ही गाडी तुम्हाला CNG ऑप्शनमध्ये सुद्धा मिळते. या गाडीत तुम्हाला पेट्रोलमध्ये 20 ते 25चा मायलेज मिळतो असे कंपनी सांगते. तर मित्रांनो, गाडीमध्ये लागणारे RTO, GST, FASTag, insurance, TCS charges हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल व त्याचबरोबर कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर तुमची महिन्याला EMI किती येईल हे सुद्धा पाहणार आहे. चला तर मग गाडीच्या किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. गाडीची एक शोरूम किंमत आहे 7,54,000 रुपये एवढी. यावरती तुम्हाला RTO charges लागतात 84,599 रुपये, इन्शुरन्स चार्जेस लागतात 34,916 रुपये, अदर चार्जेस लागतात 7,000 रुपये. हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते 8,81,229 रुपये एवढी. आता आपण डाऊन पेमेंटविषयी माहिती बघूया. जर तुम्ही 3 लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 5,81,229 रुपये. यावर तुम्हाला कमीत कमी रेट ऑफ इंटरेस्ट लागेल मित्रांनो 9.8% एवढा. यामध्ये आपण तीन प्लॅन पाहणार आहे, 5 वर्षासाठी EMI, 6 वर्षासाठी आणि 7 वर्षासाठी. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 12,293 रुपये. जर 6 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 10,710 रुपये आणि जर 7 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 9,589 रुपये एवढा. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी Baleno गाडीच्या डेल्टा मॉडेलविषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.